मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिवनर्मदा पुराण. तर बऱ्याच काही तुमच्या कमेंट्स येतात आणि वैशाख महिने असल्यामुळे कुठलंही पुराण श्रवण पठण करायला खूप महत्त्व आहे. वैशाखमध्ये भगवान शिवाला थंड पाण्याने अभिषेक करावा, मटक्याच्या पाण्याने, याच्याने भगवान महादेव आपल्यावर खूप प्रसन्न होतात. उसाच्या रसाने भगवान शिवाचा अभिषेक करावा, दह्याने, दुधाने, मधाने, तुपाने, पंचामृताने भगवान शिवाचा अभिषेक केल्याने भगवान शिव खूप लवकर प्रसन्न होतात. या नर्मदा पुराणमध्ये साठ हजार करोड तीर्थाचे वर्णन नर्मदा नदीत आलेले आहे. कारण की प्रत्येक महात्म्यामध्ये भगवान शिव वसलेले, प्रत्येक अवतारांमध्ये तर भगवान शिवाच्या साठ हजार करोड जन्म झालेला आहे त्याच्यात, आणि साठ हजार करोड नावं आलेली आहेत भगवान शिवाचे, आणि साठ हजार करोड वेळा आपण तीर्थामध्ये स्नान करून आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. एवढं हे शिवनर्मदा पुराण अतिशय महात्म्य पवित्र आहे. तर हे आपले श्रवणाने पठणाने सर्व पापांचे नाशच होते. सात जन्म काय तर खूप पिढ्यान पिढ्या तुमचे एकाहत्तर पिढ्या जे नरकात पडले असतील तर त्या त्यांचा सुद्धा उद्धार होईल फक्त शिवनर्मदा पुराण ऐकल्याने. कारण ती कोणत्याही पुराणांमध्ये साठ हजार करोडचं तीर्थाचे पुण्यफळाची प्राप्ती होणार नाही, जेवढं श्री नर्मदा पुराणमध्ये साठ हजार करोड तीर्थाचे आपल्याला पुण्य मिळणार आहे. तर हे नर्मदा पुराण सर्वांनी जास्तीत जास्त जणांनी श्रवण पठण करावे, म्हणजे आपण साठ हजार करोड तीर्थामध्ये स्नान करून पुण्यफळाची प्राप्ती करून घेऊ. आणि जास्तीत जास्त जणांना शेअर सुद्धा करा. जर कोणी तुमचा चेहरा सुद्धा कोणी बघितला, नर्मदा पुराण तुम्ही श्रवण करत आहे तरी सुद्धा समोरच्या व्यक्तीचे पापांचे नाशच होईल. वैशाख महिन्यामध्ये कुठलेही पुराण ऐकल्या ऐकायला खूप काही महत्त्व आहे. नर्मदा नदीमध्ये स्नान करण्याचे महत्त्व आहे. नर्मदा नदी ही भगवान शिवाच्या रुद-, रुद्र अंशातूनच प्रकट झाली, त्यांच्या घामापासून प्रकट झालेली. नर्मदा पुराणमध्ये भगवान शिव साठ हजार करोड अंश अवतार घेऊन प्रकट झालेले नर्मदाच्या तीर्थाजवळ प्रत्येक हरेक हरेक अवतार भगवान शिवाचा आहे. म्हणून या शिवाच्या कथा सर्वांनी श्रवण पठण करावे. तर आज या नर्मदा पुराणमध्ये भगवान सूर्यनारायणाचे वर्णन आलेले आहे. तर वर्णन एकशे आठ नावांचं वर्णन आले आहे. मग पुढे कथा आहे. तर आपण भगवान सूर्यनारायणाचे एकशे आठ नावांचं स्मरण करूया. भगवान सूर्यनारायणांचे एकशे आठ नावांचे स्मरण केल्याने आपल्याला आयु, दीर्घायुष्य, मान प्रतिष्ठेत आणि धनधान्यामध्ये प्रगती होते आणि दारिद्र्य आणि दुःख दूर होतात. भगवान सूर्यनारायणाची सेवा केल्याने दारिद्र्य नाश होते आणि मान प्रतिष्ठेत वाढ होतो. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. तीन वेळा नर्मदा नदीचे नामस्मरण केल्याने तीन परिक्रमा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. भगवान सूर्याचे एकशे आठ नामांचे वर्णन. श्री गणेशाय नमो नमः. ओम अरुणाय नमः.
ओम शारणाय नमः. ओम करुणार संदिवे नमः. ओम असामनबलाय नमः. ओम अंतराक्षाय नमः. ओम आदित्याय नमः. ओम आदिभूताय नमः. ओम अखिलगमवेदिने नमः. ओम अच्युताय नमः. अखिलज्ञाय नमः. ओम अनंताय नमः. ओम इनाय नमः. ओम विश्वरूपाय नमः. ओम इजाय नमः. ओम इंद्राय नमः. ओम भानवे नमः. ओम इंद इंदर राम मंदिर रामताय नमः. ओम वंदिनीयाय नमः. ओम ईशाय नमः. ओम सुप्रसन्नाय नमः. ओम सुशीलाय नमः. ओम सुवर्चसे नमः. ओम सुवसुदाय नमः. ओम वसवे नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम उज्ज्वलाय नमः. ओम उग्ररूपाय नमः. ओम ऊर्ध्वगाय नमः. ओम विवस्ते नमः. ओम उदीकरणजालाय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम ऊर्जस्वलाय नमः. ओम वीराय नमः. ओम निर्जाय नमः. ओम जयाय नमः. ओम वृद्धभावरूपयुक्तसारथे नमः. ओम ऋषिवन्द्याय नमः. ओम मृगघन्यै नमः. ओम वृषचक्रचराय नमः. ओम ऋग्स्वभावचित्ताय नमः. ओम नित्यसुत्ताय नमः. ओम क्रूरकारमार्तुकवर्णरूपाय नमः. ओम उज्ज्वलतेजसे नमः. ओम ऋषधिनाथमित्राय नमः. ओम पुष्कराक्षाय नमः. ओम लुप्तदंताय नमः. ओम शांताय नमः. ओम कांतिदाय नमः. ओम घनाय नमः. ओम कनक कनत कनकभूषाय नमः. ओम स्वगताय नमः. ओम लुनिथाखिल दैत्याय नमः. ओम सत्यानंद स्वरूपिणे नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम आर्तशरण्याय नमः. ओम एकाकिने नमः. ओम भगवत्यै नमः. ओम सृष्टिस्थितकारणे नमः. ओम गुणात्मने नमः. ओम घृणीभूते नमः. ओम बृहते नमः. ओम ब्रह्मणे नमः. ओम ऐश्वरदाय नमः. ओम शरदाय नमः. ओम हरिदशाय नमः. ओम शौर्याय नमः. ओम दशदिक्सप्रकाशाय नमः. ओम भक्तवशाय नमः. ओम ओजसे ओजस्कराय नमः. ओम दायिने नमः. ओम जगदानहेतवे नमः. ओम जन्य जन्म मृत्यु जर व्याधवर्जिताय नमः. ओम असुराय नमः. ओम कमनीयकराय नमः. ओम अब्जवल्लभाय नमः. अंतर्भाई प्रकाशाय नमः. अचितनाय नमः. आत्मरूपिणे नमः. ओम अच्युताय नमः. ओम अमरेश्वराय नमः. ओम परमेश्वराय नमः. ओम अहस्कराय नमः. ओम भास्कराय नमः. ओम रव्यै नमः. ओम हरियै नमः. ओम परमात्मने नमः. ओम तरुणाय नमः. ओम वर्णाय नमः. ओम ब्राह्मणपतये नमः. ओम ग्रहणाय नमः. ओम भास्कराय नमः. ओम आदिमंतरहिताय नमः. ओम सौख्यप्रदाय नमः. ओम सकल जगतपतये नमः. ओम सूर्याय नमः. ओम कवियै नमः.
ओम नारायणाय नमः. ओम तेजोरूपाय नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम संपत्कराय नमः. इष्टार्थदाय नमः. ओम सुप्रसाज्ञाय नमः. ओम श्रीपतये नमः. श्रीमतये नमः. ओम श्रेयसे नमः. ओम सौख्यप्रधानिये नमः. ओम दीप्तमूर्तये नमः. ओम निखिलगमवेदाय नमः. ओम नित्यनंदनाय नमः. तर असे हे भगवान सूर्य सूर्यनारायणाचे एकशे आठ नावं होते. तर आपण हे एकशे आठ नावांचं वर्णन या शिवनर्मदा पुराणमध्ये आलेले होते. तर आता मार्कंडेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन आलेले आहे, तर ते आपण ऐकूया. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर स्थापित मार्कंडेश या नावाने विख्यात परमसुंदर तीर्थात जावे. ते सर्व तीर्थास उत्तम देवांनी वंदित कल्याणकारी तीर्थ आहे. हे पुत्र, ते अतिशय हे तीर्थ गुप्त आहे. याबाबत कोणालाही सांगितले नाही. मी स्वर्गाच्या शिडीसमीस या तीर्थाची प्रथम स्थापना केली. तेथे मला भगवान श्री शंकराच्या कृपेने ज्ञान प्राप्त झाले. अजूनही जो तेथे जाऊन जलामध्ये धूपाद्री देऊ या गायत्री मंत्राचा जप करतो, हे पांडुनंदन, जो कोणी गायत्री मंत्राचा जप करतो या तीर्थामध्ये जाऊन त्याला अश्वमेघ यज्ञाच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. गायत्री मंत्राचा जप केल्याने दुःख दारिद्र्य दूर होते आणि भगवान शंकराचे कृपाचे ज्ञान प्राप्त होते. अजून त्या जलामध्ये धूपाद्री देऊ गायत्री मंत्राचा जप करून पांडुनंदन जो पूर्णतया पापमुक्त होतो, मान वाणी मन कर्माने होणाऱ्या पापसमूहातून तो मुक्त होतो. श्री शिवशंकराच्या पिंडीचा आश्रय घेऊन दक्षिण दिशेकडे स्थित होऊन बत्तीस लक्षणांनी संपन्न बहुरूप धारण करणाऱ्या त्रिशूळधारी श्री शिवशंभूची भक्ती साधना करणारा हे राजा शरीर नष्ट लावणारा स्वर्गलोक प्राप्त करतो, असे श्री शंकराने सांगितले. हे राजपुत्रो, जो तेथे भक्तीने श्राद्ध करतो त्यांचे पितृगण खूप प्रलयापर्यंत तृप्त राहतात. इंगोदी फल, बोरे, फेल, अक्षदा आणि जलाने तो तेथे पितरांना तृप्त करतो, जो मानव जन्माचे अभिष्ट फल प्राप्त करतो. असं स्कंद पुराणातील मार्कंड पुराणातील मार्कंडेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. आता संकर्षण तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर यज्ञ मार्गाच्या माध्यमात श्री नर्मदाच्या उत्तर तटावरील परमसुंदर तीर्थीत जावे आणि पृथ्वीवर संकर्षण नावाने प्रसिद्ध पापनाशक आहे. हे राजा, पूर्वी श्री बलभद्राने तेथे कठोर तप केले होते. हे राजपुत्र, तेथे देवगणांचे वास्तव्य आहे. पार्वतीसह श्री शिवशंकर आणि विष्णू तेथे विराजित आहे. प्राण्यांच्या कल्याण करण्यासाठी बलभद्राने तेथे पापनाशक श्री शंकराची परमभक्तीने स्थापना केली आहे. जो तेथे स्नान करतो या त्यांच्या कथा श्रवण पठण करतो त्यांना दीर्घायुष्याची धनधान्याची प्राप्ती होते आणि त्यांचे पितर संतुष्ट होतात. तसेच तेथे जो कोणी स्नान करतो, क्रोध तसेच इंद्रियांना जिंकून घेतो, जो शुक्ल पक्षातील एकादशीला श्री शंकरास मधुस्नान घालतो आणि भक्तीने पितरांचे श्राद्ध करतो, तो बलभद्राच्या वचनानुसार उत्तम लोकाची प्राप्ती होते.
असे हे संघर्षण तीर्थाचे महात्म्य होते. आता मन्मंतेश्वर तीर्थाचे महात्म्य. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर सर्व देवांनी पूजित मन्मंतेश्वर तीर्थात जावे. राजा, तेथे केवळ स्नान केल्याने या स्मरण श्रवण पठन केल्याने मनुष्याला सर्व पापांचे नाश होते आणि यमलोकाचे दर्शन होत नाही. यमदूत त्याला हात लावत नाही, यमदूत त्याला यातना करत नाही. सत्तावीस नरककुंडाच्या यातनामध्ये त्या व्यक्तीला पडावे खितपत पडावे लागत नाही. जो कोणी नर्मदा पुराणाचे श्रवण पठन करतो त्याला यमदूत हात लावत नाही, त्याला शिवलोक शिवाचे दूत हात लावतात. हे पांडुपुत्र, जो निपुत्रिक स्त्री तेथे स्नान करते, पार्थ स्त्री सत्य संधाने दृढ व्रत असलेला पुत्र प्राप्त करतो. हे राजा, तेथे मनुष्य स्नान करून शुद्ध मन ताब्यात ठेवणारा संयमी होतो. एक रात्र उपवास करून एक सहस्र गोदानाचे फल त्याला प्राप्त होते. या सम कामना पूर्ण करणारे अन्य कोणते तीर्थ नसेल. ते तीर्थ त्रिरात्री व्रत करतो तो लक्ष गोदानाचे फल प्राप्त करून घेतो. जो कोणी या कथांचे श्रवण करतो त्याला त्रिरात्री व्रत करण्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तीन रात्र आणि तीन दिवस भगवान शिवाचे व्रत केले इतके त्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. या अध्यायाचे श्रवण पठन केल्याने तेथे जो कोणी नित्य करतो तेथे रात्री गीतवादनाचे मंगलध्वनीसह जागरण केल्यास परमेश्वर त्याच्यावर भगवान शिव लवकर प्रसन्न होतो. ज्याने एरंडीत मंद मनमंतेश्वर महादेवाचे दर्शन प्राप्त केले आहे त्याचे यमसु यमदूत यमसुद्धा क्रोधित होऊन काय अहित करू शकत नाही. ते सुद्धा मंगलमय होऊन त्यांना मंगल करतात. राजा, कामदेवाने येथे श्री शंकराची स्थापना केली म्हणून ते सर्व मनोकामना पूर्ण करणारे मनमंतेश्वर महादेव असे या स्वर्गाची मार्गाची शिडी आहे, म्हणून या महादेवाला श्री मनमंतेश्वर महादेव असे म्हटले जाते. राज्यश्रेष्ठ भारत विशेषतः येथे संध्या उपासना श्राद्ध कर्माच्या समुद्रापर्यंत श्री मनमंतेश्वर महादेव प्रसिद्ध आहे. हे पांडवश्रेष्ठ, येथे त्रयोदशीला गोदान करावे. हे राजश्रेष्ठ, गोदान केल्याने तेथे आपले पितर संतुष्ट होतात. हे राजश्रेष्ठ, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात तेथे जाऊन जितेंद्रिय होऊन श्री महादेवाजवळ रात्री जागरण करून भक्तिपूर्वक तुपाचा दिवा लावावा. श्री महादेवासमोर निवेदन करावे. निवेदन करणारी स्त्री असो वा पुरुष दोघांना निसंशय समान फलाची प्राप्ती होते. मनातल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात. असे हे रेवाखंडाच्या पूर्व भागातील मनमंतेश्वर महात्म्याचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला श्रवण करवले. अशा या नर्मदा पुराणातील छोट्या छोट्या कथांचे महात्म्याचे वर्णन मी तुम्हाला सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे श्री शिव नर्मदा पुराण आवडले असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. Like, share, subscribe.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण